कोकणातील जंगलात वावरणारे काळे बिबटे म्हणजेच ब्लॅक पॅन्थरविषयी नेहमीच एक गूढता राहिले. म्हणूनच आजच्या जागतिक बिबट दिनानिमित्त आपण जाणून घेणार आहोत कोकणात नेमके किती काळे बिबटे आहेत त्याविषयी. नमस्कार, MahaMTBमध्ये आपलं स्वागत. तुम्ही म्हणाल की आपण बिबट दिनानिमित्त ब्लॅक पॅन्थरविषयी का माहिती घेतोय, तर black panther ही वेगळी प्रजात नसून तो बिबट्याच आहे. black panther ही संयुक्तिक संकल्पना म्हणता येईल. यात भारत आणि आफ्रिकेत मिळणारा काळा बिबट्या, साऊथ अमेरिकेतील काळे जॅग्वार यांचा समावेश होतो. यांचे लॅटिन भाषेतील कुळ पॅन्थेरा असल्यामुळे ही व्याख्या रूढ झाली असावी. मात्र प्रत्यक्षात ही वेगळी प्रजात नसून काळ्या रंगाचे प्रमाण जास्त असणारा बिबट्या किंवा जॅग्वार हाच black panther नावाने ओळखला जातो. भारतात फक्त बिबट्याच आढळत असल्याने आपल्याकडचा काळ्या रंगाचा बिबट्या म्हणजेच black panther होय.
ब्लॅक पॅन्थरविषयी कायमच एक कुतूहल आढळून आलेलं आहे. अनेक वन्यजीवप्रेमी असतील किंवा रिसर्चर असतील आणि वनविभाग यांनासुद्धा या काळ्या बिबट्याविषयी एक कायमच कुतूहल वाटत आलेलं आहे. अनेक फोटोग्राफर सुद्धा या बिबट्याचे फोटोग्राफ काढण्यासाठी अनेक प्रयत्न करत असतात. परंतु लोकांच्या मनात या बिबट्याविषयी एक वेगळ्या प्रकारचं कुतूहल आणि भीतीसुद्धा आढळून येते. एकतर हा नॉक्टर्नल किंवा निशाचर असल्यामुळे त्याचा आढळ सहजासहजी आढळून येत नाही आणि आजूबाजूच्या अधिवासामध्ये तो व्यवस्थितरित्या कॅमोफ्लाज होत असल्यामुळे त्याचं अस्तित्व शोधणं सुद्धा चॅलेंजिंग असतं.
मेलेनिन हे रंगद्रव्य वाढल्यामुळे बिबट्याच्या शरीरावरील काळे टिपके म्हणजेच रोझेट पॅटर्न हे पूर्णतः शरीरभर काळे किंवा अधिक काळे होतात. उलट पक्षी मेलॅनिन कमी झाल्यामुळे ल्युकिझम म्हणजेच पांढरा बिबट्याही दिसू शकतो. नुकतेच रत्नागिरी जिल्ह्यातील एका गावात अशाच पांढऱ्या बिबट्याच्या पिल्लाचे दर्शन झालंय. जरी काळा रंग हा जास्त प्रमाणात असला तरी रोझेट पॅटर्न हे बऱ्याच वेळेला दिसतात. ही एक अनुवंशिक अवस्था आहे. हा कोणताही प्रकारचा रोग नाही. मेलेनिझम हा एक रेसेसिव्ह जीनमुळे होतो. एका मादीला काही पिल्ले ही मेलेनिस्टिक तर काही पिल्ले सर्वसामान्य वर्णाचीही होऊ शकतात. उदाहरणार्थ रत्नागिरी जिल्ह्यामध्येच ही एक ब्लॅक पॅन्थरची मादी आहे आणि जिचे पिल्लू हे सामान्य वर्णाचे आहे. कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून केलेल्या अभ्यासात या बिबट्यांचे प्रमाण हे सदाहरित आणि निमसदाहरित वनांमध्ये जास्त प्रमाणात आढळले आहे. दाट झाडी आणि जंगल असणाऱ्या प्रदेशात हा काळा रंग लपण्यासाठी त्यांना फायदेशीर असतो.
कोकणामध्ये सुद्धा गेली अनेक वर्ष ब्लॅक पॅन्थरचे वेगवेगळी निरीक्षणं आढळून येत आहेत आणि सडे असतील किंवा इथली जंगलं असतील यामध्ये यांचं बऱ्यापैकी प्रमाण कॅमेरा ट्रॅप स्टडीमध्ये आढळून आलेलं आहे. जर पूर्ण पॉप्युलेशनचा विचार केला तर जवळजवळ 11% इतक्या प्रमाणात ब्लॅक पॅन्थर हे जीन असू शकतं आणि ते एक रेसेसिव्ह जीन असून नेहमीच्या बिबट्यांच्या पॉप्युलेशनच्या साधारण 10 ते 11% यांचं प्रमाण आहे.
कोकणात आतापर्यंत खूप वेळा काळ्या बिबट्याचा वावर दिसून आलाय. राजापूर तालुक्यात एकदा विहिरीत पडलेल्या काळ्या बिबट्याला वन विभागाने वाचवले होते, तर दुसऱ्या वेळी फासकीत अडकलेल्या काळ्या बिबट्याची सोडवणूक केली होती. कुडाळमध्ये देखील विहिरीत पडलेल्या काळ्या बिबट्याचे पिल्लू वन विभागाने वाचवले होते. तिलारी आणि आंबोलीचे समृद्ध जंगल हे काळ्या बिबट्यासाठी पोषक असून तिथे देखील काळ्या बिबट्याचं दर्शन घडलंय. गुहागरमध्येही लोकांनी काळा बिबट्या पाहिलाय. एकंदरीत कोकणात सिंधुदुर्गमध्ये किमान 6 ते 8, रत्नागिरीत 4 ते 5 आणि रायगडमध्ये 1 ते 3 काळे बिबटे असण्याची शक्यता आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि वन्यजीव विषयक व्हिडिओंसाठी MahaMTBला नक्की फॉलो करा. धन्यवाद.